Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मीडिया हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून तो समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचं काम करतो, तसेच अन्यायग्रस्तांसाठी आवाज उठवण्याचे नेहमीच काम करतो. प्रसार माध्यमांवर काही क्षुल्लक कारणांवरून बंदी घालून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या वतीने करण्यात येत असल्याचं सध्या बोललं जात आहे. लोकशाही या मराठी प्रसार माध्यमावर काही क्षुल्लक कारणांमुळे तीस दिवसांची बंदी करण्यात आली असून ही सरकारची दडपशाही असल्याचा आरोप देखील करण्यात येतोय. लोकशाही या प्रसार माध्यमावर यापूर्वीही बहात्तर तासांची बंदी घालण्यात आली होती, परंतु त्यावेळी त्यांनी न्यायालयीन लढाई लढून आपली लढाई जिंकली. आता तीस दिवसांच्या बंदीसाठी लायसन्सच्या कागदपत्राची पूर्तताचे कारण दाखवत तीस दिवसांची बंदी करण्यात आली. खरं तर यामागे मोठे राजकारण असल्याचं देखील बोललं जात आहे. तरी सत्याच्या बाजूने बातम्या दाखवणारे लोकशाही प्रसार माध्यमांची बंदी तात्काळ उठवून दूर करावी व प्रक्षेपण करण्यास अनुमती द्यावी अशा आशयाचे निवेदन साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना देण्यात आले.
लो लोकशाही नावाचं जे मराठी प्रसारमाध्यम आहे याच्यावर केंद्र सरकारद्वारे बंदी आणण्यात आलेली आहे. तीस दिवसासाठी काही किरण किरकोळ कारणास्तव बंदी आलेली आहे. ती बंदी उठवून त्यांना ते चॅनलला सुरू करण्यासंदर्भात तहसीलदार साहेबांना आज आम्ही जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे. तरी आमच्या आमच्या मागण्या मंजूर कराव्यात यासाठी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. धन्यवाद.
यावेळी जनगामी पत्रकार संघाचे धुळे जिल्हा सल्लागार बापूसाहेब मोहिते, जिल्हा संघटक विद्यानंद पाटील, सतीश पेंढारकर, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, जितेंद्र जगदाळे, खंडेराव पवार, सचिन सोनवणे, हरीश मंडलिक, कल्पेश मिस्तरी, अखिल शाह, संघपाल मोरे, ज्ञानेश्वर शिवदे, तुषार ढोले, जितेंद्र गुरव यांच्यासह सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसार, Daksh News, साक्री.